जय हनुमान ज्ञान गुण सागर. आपण म्हणतो की खरंच हनुमाना एवढा शक्तिशाली इसम या पृथ्वीवरती दुसरा कुणी जन्मला नसेल. भीम होता, पण भीमापेक्षा कितीतरी पटीनं ताकदवान हा हनुमान होता. कारण अर्जुनाचा रथ तारणारासुद्धा हा हनुमानच होता. मग एवढी शक्ती अफाट असताना हनुमानाचा कितीतरी वेळा गर्वहरण झालेला आहे. तो कशा पद्धतीनं झाला? एकदा काय होतं, लक्ष्मणाला मेघनाथाचा बाण लागलेला असतो आणि लक्ष्मण बेशुद्ध पडलेला असतो, मूर्छित झालेला असतो. म्हणजे लक्ष्मणाला शक्ती लागलेली असते असं म्हणतात आणि तो मूर्छित पडलेला असतो. मग आता काय करायचं? त्यावेळेला बिभीषण गुपचूप सांगतो की सुषेण नावाचा वैद्य, रावणाचा जो राज्यवैद्य असतो, तो यावरती काहीतरी उपाय करेल, बाकी कुणाला हे काम जमणार नाही. आणि मग आता त्याला आणायचं कसं बोलवून? मग ते प्रभू हनुमानजीला सोपवतात ते काम. हनुमानजी जातो आणि त्या लंकेतून त्याच्या घरासकट सुषेणला उचलतो. असं म्हणजे अगदी सगळी त्याचं, तो आता डॉक्टरच त्यावेळेचा, सगळी त्याची सामुग्री असते त्या सकट सगळा उचलतो आणि प्रभूंच्या चरणाच्या तिथं आणून ठेवतो. सगळे हसतात आणि मग तो लक्ष्मणाला बघतो, त्याची नाडी परीक्षा करतो. त्यावेळेला तो म्हणतो की माझा काही उपयोग होणार नाही. आता यासाठी एक संजीवन वनस्पती जी आहे, संजीवन वाटिका, तिला जर तुम्ही दिलं तरच लक्ष्मण मूर्छितनं बाजूला येऊ शकतो बाहेर, अन्यथा नाही. आणि मग परत त्याला तो सुषेणला त्याच्या जागेवरती नेऊन पोचवतो. आता ती संजीवनी वनस्पती आणायची कशी? कारण त्यांनी सांगितलेलं असतं की द्रोणागिरी पर्वतावरती ती वनस्पती आहे. मग हनुमानाला म्हणतात की जी चककते रात्रीची ती वनस्पती, तिचं वर्णन करून सांगतात, ती अशी आहे, ती तशी आहे, तिची उंची अशी आहे बाबा हे. आणि मग हनुमानजी द्रोणागिरीकडं उड्डाण करतात. ज्यावेळेला द्रोणागिरीच्या जवळ जातात हनुमानजी, त्यावेळेला असंख्य वनस्पती पाहून गोंधळलेले असतात. कारण इकडं परिस्थिती खूप वाईट आलेली असते, लक्ष्मण मूर्छित असतो, प्रभूंचं काम करायचं असतं आणि इतक्या वनस्पती आजसुद्धा द्रोणागिरी पर्वतावर असंख्य हजारो औषधी वनस्पती आहेत बरं का. आणि वनस्पती अशासुद्धा आहेत, काही हसणाऱ्या आहेत, का लाजाळू आपण बघतो, तिला हात लावला की ती पानं मिटवून घेते, रात्र आणि रात्रीचा सुगंध देते. म्हणजे अजूनसुद्धा ते सगळं जसंच्या तसं आहे. आणि मग हनुमान असं गोंधळतो आणि त्याला सुचत नाही काही. मग अख्खा द्रोणागिरी पर्वतच तो उचलतो आणि द्रोणागिरी घेऊन येत असतो. आता अयोध्येवरून ते त्यांचं विमान म्हणजे द्रोणागिरी पर्वताने हनुमानजी चाललेले असतात. आणि जाता जाता भरताचं सहज वरती लक्ष जातं. त्यावेळेला त्याला वाटतं की एक माया रूप घेऊन कुठला तरी राक्षस आपल्या अयोध्येवरती एक पर्वत घेऊन चालला आहे आणि त्याच दिशेनं येतो आहे, म्हणजे बहुतेक आपल्या अयोध्येवरती तो पर्वत टाकेल आणि आपली अयोध्या नष्ट करेल. म्हणून भरत बाण मारतो आणि तो बाण आता कुणाचाही बाण हनुमानाला लागत नाही, इतकी दिव्य शक्ती हनुमानाकडे असते. पण तो भरताचा बाण मात्र हनुमानाला लागतो आणि हनुमानजी त्या पर्वतासकट खाली कोसळतात. आणि ज्यावेळेला तो खाली कोसळतो हनुमानजी त्यावेळेला तेही मूर्छित पडतात. आणि मूर्छित पडल्यानंतर मग आता भरत तिथं जवळ येतो. त्यावेळेला एक शब्द भरतानी ऐकलेला असतो, हे प्रभू राम, प्रभू, असं तो बरळत असतो हनुमानजी. आणि मग भरताला खूप वाईट वाटतं. भरत म्हणतो, हे माझ्या हातून काही विपरीत घडलं, हा प्रभूंचं नाव घेतोय म्हणजे हा नक्कीच हनुमान किंवा हा जो कोणी असेल तो रामभक्त आहे. आणि मग लक्ष्मण थोडंसं पाणी घेतो आणि रामाचं नाव घेऊन त्या हनुमानाच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडतो, मारतो आणि म्हणतो, प्रभू याला मूर्छित ह्याच्यातनं बाहेर काढा. तसा हनुमान उठून बसतो आणि हनुमान मग सगळं सांगतो की लक्ष्मणाला अशा अशा पद्धतीनं त्रास झालेला आहे. मग भरत खूप त्रास होतो भरताला. भरत रडतो की मला क्षमा करा, असं सांगा, माझ्याकडून हे अनावधानानं घडलेलं आहे. आणि मग एक बघा आपण मूर्तीमध्ये सुद्धा हनुमानाचा एक पायाचा तिरका असतो, कारण तिथं तो भरताचा बाण लागलेला आहे. अजूनही कुठलीही मूर्ती हनुमानाची तशीच असते, एक पाय असा थोडासा तिरका असतो हनुमानाचा. आणि मग काय होतं की आता लंगडत असतो हनुमान आणि तो द्रोणागिरी परत असा उचलतो, पण आता पाय जरा थोडासा लचकत असतो. त्यावेळेला भरत पाठीमागं उभा राहतो आणि म्हणतो, हनुमानजी काही काळजी करू नका, माझ्याकडं एक दिव्य बाण आहे, तो बाण मी तुम्हाला लावतो मी तुमच्या पर्वताच्या आणि तुमच्या खाली, आणि तुम्हाला तो बरोबर प्रभू रामचंद्रापर्यंत माझा बाण घेऊन जाईल. आणि त्या पद्धतीनं भरत बाण लावतो आणि प्रभूंच्या जवळ तो तसा आहे तसा जाऊन पोचतो. मग ती संजीवनी बुटी देऊन लक्ष्मणाला मूर्छेतून बाहेर काढतात. पण हनुमान रात्रभर गप्प झालेला असतो, त्याला काही सुचतच नाही. दुसऱ्या दिवशी तो ज्यावेळेला जरा तंद्रीतनं बाहेर होतो त्यावेळेला प्रभूंच्या लक्षात येतं. रामजी म्हणतात की हनुमान काय तू बेचैन आहेस कालपासून, काय झालं? त्यावेळेला हनुमान म्हणतो, काय प्रभू, आज मला तुमचा थोडासा विसर पडला. ते का? तर नाही म्हणजे तुमच्यापेक्षा एक श्रेष्ठ माणूस मला भेटला. राम पण हसतात, म्हणतात काय त्या श्रेष्ठ माणसाचं नाव? अहो तुमचेच बंधू भरत.
भरत, बर काय झालं? तर ते म्हटले, बघा अहो लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मणाला बाण लागून मेघनाथाचा इथं येऊन मूर्छित पडला होता. मलाही भरताचा बाण लागला, मी खाली कोसळलो, मीही मूर्छित पडलो होतो. पण भरताने माझ्या अंगावरती पाणी टाकलं आणि मला क्षणात जागं केलं. हे महाधूळ क्षणात जागं केलं. मग अहो रामाचं नाव घेऊन भरताने माझ्या अंगावर पाणी शिंपडलं. आणि हाच प्रयोग लक्ष्मण ज्यावेळेला मूर्छित झाला त्यावेळेला मी प्रभू तुमचं नाव घेऊन जर ह्या लक्ष्मणांच्यावरती पाणी शिंपडलं असतं तर त्यांची मूर्छित अवस्था बाहेर आली असती का नाही लगेच. त्यावेळेला प्रभू रामचंद्र हसत असतात. बरं, आणि काय सांगायचे, ते धनुर्विद्येमध्ये भरतजी इतके श्रेष्ठ आहेत, त्यांनी माझा पाय एक आदू झाला तरीसुद्धा आम्हाला बाण लावला एक, आणि तो बाण घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत आला. मग प्रभू रामचंद्र म्हणतात, त्यात काय एवढे विशेष? नाही नाही, विशेष आहे ना. हनुमानजी म्हणतात, जो बाण भरतानी जो बाण सोडला तो बाणामध्ये एवढी ताकद आहे की तो बाण डायरेक्ट रामाजवळच येऊन सोडतोय. म्हणजे किती श्रेष्ठ आहे भरत. आणि मला त्यांचं खूप कौतुक वाटतं आणि म्हणून मला आज तुमच्यापेक्षा भरताची जास्त आठवण येते. हे अशा पद्धतीने सगळे किस्से आपण पाहतो, ऐकतो. हे सगळं सत्य आहे बरं का, ह्याला असत्य कधीही मानू नका. सगळे पुरावे दाखले आता मिळत आहेत. आता जिथून द्रोणागिरीचा काही पर्वत थोडासा उचलला होता हनुमानजींनी, त्या ठिकाणी आजसुद्धा हनुमानजींची भक्ती केली जात नाही, कारण तिथली लोकं थोडीशी नाराज आहेत. ती काय म्हणतात की आमच्या इथला हा पर्वताचा तुकडा त्यांनी नेला तिकडं आणि इथं विध्वंस सग पद्धतीनं हनुमानजी आमच्या इथं वागले, म्हणून तिथं अजूनही हनुमानजींची भक्ती त्या एरियामध्ये केली जात नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यामुळं मला अजून प्रोत्साहन येईल. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही बऱ्याच वेळा ऐकल्या असतील तरीसुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. सगळेजण माझे व्हिडिओ बघत असतात. सगळ्यांना धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हनुमान.